आमचा इथे नाश्ता चालू आहे. सौरभ हे आमचे ड्रायव्हर आहेत गाडीचे. एका लाईनीमध्ये आमचे विद्यार्थी सर्व बसलेले आहेत. कामत साहेब आहेत, कांदे पोह्याचा आनंद घेत आहेत. आमच्यासोबत अभिदादा आहे शिवलकर, ध्रुव पण आहे आमचा. तर आता आपण भगतवाडीमध्ये पोहोचलो आहे आणि आता आमचा इथे नाश्ता चालू आहे. तर तुम्ही देखील या आमच्यासोबत नाश्त्याचा आनंद घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही आज सकाळी रत्नागिरीवरून निघालो आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहे देवरुखमध्ये अंगवली जे गाव आहे तर त्या ठिकाणी बेस विलेज आहे भगतवाडी. तर आपण चाललो आहे लिंगाच्या डोंगर या ट्रेकसाठी. तर आता आम्ही भगतवाडीमध्ये आहोत आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून इथून आमच्या ट्रेकला सुरुवात झालेली आहे. टोटल आम्ही आता 20 माणसं आहोत. तर आता हा ट्रेक वर्षभरानंतर आम्ही आज इकडे आलो आहे पहिल्यांदा. तर आता बघूया कसा ट्रेक होतो तो. आणि त्याचबरोबर ह्या ट्रेक दरम्यान जे काही व्ह्यूज आहेत, नेचर व्ह्यू वगैरे किंवा जी आमची मजा मस्ती आहे, तर या छोट्याशा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवण्याचा एक माझा छोटासा प्रयत्न आहे. तर भेटू आपण या व्हिडिओमधून. पोहोचलो आपण, पोहोचलो. अशा आपण छोट्या मोठ्या अशा व्हिडिओज वगैरे घेणार आहोत आणि त्या तुम्हाला घर बसल्या तुम्हाला हा जो ट्रेकिंगचा अनुभव आहे तर तुम्ही तो व्हिडिओच्या माध्यमातून घरी बसून घेत राहा आणि आम्ही इकडे जंगलामध्ये फिरत राहतो. ही या गावातील घरं आहेत. आपण आता ज्या भगतवाडीमध्ये आहोत आणि ह्या ठिकाणाहून आपण या ट्रेकला सुरुवात केली आहे. तर ह्या येथील ही वास्तव्यातली घरं आहेत. आता हे तुम्ही ते घर बघितलं तर हे थोडं बघायला गेलं तर जे पहिलं घर असतात जुनी, ते त्या टाईपचं हे घर आहे. हे खूप छान वाटतंय. आपण थोडंसं वरती आलो आणि ह्या साईडला शेतीची कामं चालू झालेली आहेत. ही त्यात ही डाळ पेरलेली आहे आणि बाजूला शेत वगैरे आहे, ते जमीन सर्व नांगरून ठेवलेली आहे. आता हे लोक पावसाचीच वाट बघत आहेत. ओ काका, गेलेत का? इकडे पाऊस कितपर्यंत आहे? हा, बेर बी झाले वाटतं.
आमचे जोडे आलेले आहेत सर्व.
नाही, लग्न नाही झालं.
येस येस, पण चौघांची जोडी आहे, चौघांचा जोड आहे. आता ह्या शेतातून वरती आलो आणि इथे आता हे रस्त्याचं काम चालू झालं आहे, त्याच्यामुळे थोडासा आपल्याला नवीन वाटतंय. आणि इथून आपल्याला राईट मारला, ही छोटीशी वाट आहे की जी वरती लिंगाच्या डोंगरवरती जाते. आता आपण चाललो आहे जंगलामधून. खऱ्या अर्थाने आमची आत्ता इथे ट्रेकिंग ही चालू झालेली आहे. तर आपण असं जंगलातून चालतोय आणि आत्ता ह्या जंगलातून आपण थोडंसं बाहेर पडतोय आणि हा पूर्ण आपल्याला एक इथे व्ह्यू बघायला मिळतोय. पठार आहे छोटंसं, खूप छान आहे, लय भारी, मस्त वाटतं इकडे.
कसं काय वाटतंय?
गार गार वाटतंय.
ते बघ त्या साईडला जायचं आपल्याला.
किती वरती?
हां, उच साईडला आपल्याला त्या साईडला वरती उंचावर जायचं आहे तिकडे.
आपल्याला जायचं कुठे?
आता आपण पुन्हा जंगलामध्ये चाललोय आणि आता हे बाजूला पूर्ण चारी बाजूने घनदाट जंगल आहे आणि ह्या जंगलामधूनच आपल्याला वाट काढत काढत लिंगाच्या डोंगरवरती पोहोचायचं आहे. तर खूप मजा येणार आहे. ती एक वर्षानंतर पुन्हा एकदा या लिंगाचा डोंगर या ट्रेकसाठी आणि माझ्यासोबत माझे सहकारी.
भूत बंगलो लागेल.
जरा इथे थ्रिलिंग वाटतंय कारण संपूर्ण जंगल आहे आणि बाजूला आपल्याला काळोख पण पाहायला मिळतो. खूप छान आहे.
असं वाटतं घोस्ट हाऊस मध्ये आलोय.
सॅचेट घाल, हादू कोणी लागेल.
थांब जरा खोलवा द्या. डुक्कर आणि
हा, ते दुकान नाही.
सावकाशा सावकाशा. पण जंगलातून बाहेर पडलो आणि आता ह्या छोट्याशा प्लॅटूवरती पोहोचलोय. आमच्या इथं पाणी चालू आहे, थोडीशी रेस्ट चालू आहे, 1-2 मिनिटाची रेस्ट घेणार.
चव एवढी घाण होते ना.
म्हणजे बाकीचे मेंबर एन्जॉयमेंट करत येत आहे. आम्हाला ध्रुवाला रेनकोट नको आहे, पाऊस पाहिजे.
आम्हाला पण पाऊस पाहिजे.
म्हणून त्यांनी रेनकोट वगैरे. Yes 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 yes.
डोंगर पाहिजे.
Raincoat आणून पण घालणार नाही.
होय का?
एक आमची छोटीशी रेस्ट चालली आहे आणि नंतर आता लगेच आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आपण थोडंसं आता जंगलातनं बाहेर पडलो आणि आता ओपन प्लेस लागले या ठिकाणी. वरून आपल्याला एक छान असा व्ह्यू पाहायला मिळणार आहे. आपण वरती जाऊया. खूप छान असा नजारा पाहायला मिळतोय. आमची मजा मस्ती चालली आहे आणि समोरच बघू शकता तुम्ही, हा इथे महिमतगड आहे,
ए हवा हवा हवा. ए यश, हटे हटे हटे, हलता हलता उलटा जाऊ मैं हवा की ना.
पण सध्या धुक्यामध्ये गेलाय तो, संपूर्ण ढग उतरले.
हा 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 वटे ती काढ बरोबर. हे तीन जण हातो की उडी मारण्या.
अटे कुठला बडा म्हणजे ए तू हटे ऊपर आ.
माते नाही पडणार.
तर मित्रांनो, आपण लिंगाच्या डोंगर या ट्रेकसाठी आलो आहे आणि एक साधारण आपण मध्यापर्यंत पोहोचलो आहे. तर एक तासाभरामध्ये आम्ही टॉप ऑफ the Lingana असू. तर खूप भारी व्ह्यू बघायला मिळाला, फोटो वगैरे काढलेले आहेत. जे मेंबर आमच्यासोबत आलेले आहेत तर ते खूप एन्जॉयमेंट करतायत, रील्स तयार करतायत, फोटो काढतायत. तर आत्ता आमचा हा ट्रेक खूप छान असा चाललेला आहे आणि आता आम्ही हळूहळू थोडं चाललो आहे वरती. आपण छोट्याशा टॉपपर्यंत आलो आहे आणि आपल्याला त्या साईडला जायचं आहे पुढे. खूप छान. इथून तुम्हाला व्ह्यूज दाखवतो, व्ह्यू बघा, खूप छान दिसतोय. इकडे संपूर्ण ढग उतरले आणि इकडे खालीच देखील इकडे या साईडला पाऊस लागतोय. म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी पाऊस नाही आहे, पण आपल्याला समोर इथे पाऊस पाहायला मिळतोय. पूर्ण ब्लॅकआउट झालंय आणि ही संपूर्ण इकडे कोल्हापूर साईड आहे. ह्या बाजूला इकडे संपूर्ण कोल्हापूर आहे. खूप छान इथं नजारा पाहायला मिळाला आपल्याला. काही जण फोटो काढतायत, व्हिडिओज आहेत. इकडे काहीतरी स्पेशल आहे, खजूर. अरे वा, मस्त खजूर. निसर्गाच्या सानिध्यामध्ये संपूर्ण वारा सुटलाय. एका साईडला पाऊस पडतोय. आम्ही ज्या ठिकाणी आहोत तर त्या ठिकाणी पाऊस नाही आहे, पण इथून जो व्ह्यूज पाहायला मिळतोय तो खूप छान आहे आणि त्याच्यासोबत आम्ही खजूर खातोय.
पकडतो. संपूर्ण आता पाऊस आला पुढे.
तुम्ही व्हिडिओ करा रे, आम्ही पकडतो.
आम्ही मगाशी इथे पाऊस येणार नाही, पाऊस येणार नाही म्हणून म्हणत होतो, पण
करा. Very very cold, feeling so cold, no feeling hot.
इथे पाऊस देखील आला. येस, इकडे रेनकोट घालायचं काम चालू आहे.
इकडे पण
Give me my ponche.
असा पकडा.
कोयता भिजू दे.
Ponche, give me my ponche.
हा, अरे 2 मिनिटाचा पाऊस आहे.
यस, वाऱ्यावर द्या.
अरे मीच घालू ना. नाही ना, आम्ही काय घालू?
नथ घाल बस, कोणशी पण दिली. मी काय म्हणतो, खाली बसूया का?
चांगलाच पाऊस आला, चांगलाच पाऊस आलाय आणि <laughs> प्रत्येकाने आता रेनकोट वगैरे घातलेला आहे. त्या साईडला आपण पुढे जाऊया थोडंसं. इकडे फोटो सेक्शन चालू आहे तरी पावसातून. खूप छान. हे कसं वाटतंय? <laughs> संपूर्ण गारटले तिकडे.
छत्रीला मारलं पाहिजे तुझ्या.
होय, चला चला, हो जायचं. थोडंसं अंतर आमचं राहिलं, आम्ही टॉप पर्यंत पोहोचण्याच्या तयारीत आहोत आणि अचानक पाऊस आला आणि प्रत्येकाची तारांबळ उडालेली आहे. प्रत्येक जणांनी रेनकोट वगैरे घातले. सावकाशी सावकाशी, कारण रेनकोट घातल्यानंतर आपल्याला थोडंसं चालायला पण त्रास होतो, थोडासा प्रॉब्लेम होतो, पण आपण फ्री राहता येत नाही, आपल्याला फ्री चालता येत नाही. तर खूप पाऊस आहे.
होतं आणि ते थोडं होतं. इथे ओपन पॅसेज आहे, पूर्ण ओपन.
पाऊस आल्यामुळे खूपच तारांबळ आमची उडाली. प्रत्येकांकडे रेनकोट वगैरे आहेत. खूपच छान, मस्त. अरे वा,
काय आणलंय का? बिस्किट बिस्किट. हे कसं करतो?
खूप छान, खूप छान.
रेनकोट घालून.
मस्त आता वातावरण झालंय क्लिअर. माणसं एक एक येत आहे, एक एक माणसं आमची येत आहेत आता. खूप छान. आणि या साईडला पण वातावरण आता क्लिअर झालंय. मग अशी पूर्णपणे ढग उतरले होते, परंतु आत्ता क्लिअर झालेलं आहे वातावरण. हो मित्रांनो, आपण आता थोडंच अंतर राहिलंय काहीच, तर आपण माझ्या मागून त्या साईडून येत आहेत आणि आपल्याला जायचंय या साईडला. छोटंसंच अंतर राहिलंय. एकदा तिथे पोहोचलो की जो तिथून जो व्ह्यू आहे बघण्यासारखा तो अप्रतिम आहे, जो शब्दामध्ये सांगता येणार नाही, मांडता येणार नाही, कारण भन्नाट आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्येच नंतर नक्की बघा. आता डेस्टिनेशनपर्यंत आमची मुलं पोहोचलेत, जे आमचे सर्व पार्टिसिपेंट आहेत ते पोहोचत आहेत आणि काहीच मिनिटांमध्ये आम्ही आता पोहोचतोय आणि लवकर जाऊया आपण तिथे. आणि पहा जो धारेश्वरचा धबधबा आहे, हा जो व्ह्यू या माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय. आता तुम्ही नजारा फक्त बघा कसा दिसेल तो. बरोबर एका वर्षानंतर सह्याद्रीच्या कुशीमध्ये आणि फायनली आपण पोहोचलोय. खतरनाक, लय भारी, लय भारी. वाव,
मागच्या एवढं नव्हतं, एक मोठा होता.
खूप छान, खूप छान, अप्रतिम, खतरनाक.
नानी नानी ह्याच्या पुढून दिसतो तो वर.
आपल्या खूप छान व्ह्यू पाहायला मिळालाय,
खतरनाक खतरनाक, तो दिसतच नाही.
अप्रतिम. अजून थोडा क्लिअर झाला तर बरं होईल, मस्त वाटेल. Yes yes yes. हे आमच्या अगोदर आले होते. तुम्ही कुठून आला? रत्नागिरीला कुठे?
हे सगळे मार्केट मधले आहेत. हे हार्दिक स्टेशनचे मालक, हे केडेकर, हे खानावळ
होय काय? आई शपथ. होय होय काय? ओके. मग मला ओम बोलला होता.
पात्रे पात्रे का नवीन पण आलाय ना?
तर खूप छान आपल्याला व्ह्यू पाहायला मिळालाय ह्या बाजूला, अप्रतिम असा.
होय काय?
मग अशी पूर्ण ब्लॅकआउट झालं होतं या साईडला आणि आता आमच्याकडे एक एक माणसं आमची येत आहेत. तर खूप छान, प्रश्नच नाही रे. तर आपण आता पोहोचलोय आणि आता आपण जातोय वरच्या स्पॉटला. तर आमची सर्व माणसं आता इथे आलेली आहेत आणि ह्या साईडला एक पहिला ग्रुप आला होता आमच्या रत्नागिरीतलाच, ते वरती जाऊन आलेत खाली आणि आता आम्ही वरती चाललोय. वरती जाऊन थोडासा व्ह्यूचे फोटोज, व्हिडिओज वगैरे घेणार, नाश्ता करायचं म्हणजे जेवण करायचं आहे आणि नंतर आपण डाऊन पुन्हा करायचं आहे. तोपर्यंत बघूया या साईडचा वेदर आपल्याला क्लिअर मिळतो का ते. तर जाऊया आपण आता वरती. खूप छान, खूप छान.
हम भी है जोश में, बातें कर होश में.
मोठन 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 गाणं म्हण.
चपाती, हा चपाती पाटी माहिती आहे मला. चल एकच डिबेट विषय संपला.
सौरभ भारी रे. सौरभ आमची गाणी म्हणतोय. या साईडला थोडा वेदर क्लिअर व्हायला लागलेला आहे. खूप छान
एक तुला दाखवतो नंतर तशी पोज एक करेल. दगड आहे ना वरती.
आहे. आम्ही खालून वरती आलो आणि आता आमची बाकीची माणसं येत आहेत. तर एक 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 आमची माणसं सर्व आलेली आहेत. लास्टला ओम आहे. आणि आत्ता इथून आम्ही लेफ्ट सॉरी राईट मारून आता पुन्हा आपल्याला इकडे वरती जायचं आहे. वरती लिंगाचा डोंगर, आपण टॉप ऑफ the लिंगाचा डोंगर ह्या साईडला आपल्याला वरती जायचं आहे. तर आता आमची सर्व माणसं आता आलेली आहेत. आपण आता चाललो आहे वरती, जो लिंगाचा डोंगर ह्याचा टॉप आहे, तर ह्या टॉपला आणि एक एक येत आहे. खूप छान. ह्या साईडला आता मगाशी पोरं आली होती, तर थोडीशी वाट मळलेली आहे ह्या साईडला. आणि आता आपण वरती चाललो आहे. येस, लास्टला ओम आहे इकडे पाठीमागे. खूप छान आता इकडे यायला मिळतोय. आता धुकं यायला लागले. आपण हा चढ आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, आपण छोटं छोटं पाऊल टाकत वरती आलो आहे आणि आत्ता आपण एकदम टॉप ऑफ the लिंगाचा डोंगर आहोत. तर माझ्या मागे आमचे सर्व मेंबर आहेत आणि आपण आता पोहोचलो आहे टॉप ऑफ the लिंगाचा डोंगर. आमच्या अगोदर माणसं आलेले आहे.
गड किल्ले सर्व दाखवतो ना.
ओके, गडकिल्ले समोर. अरे आपले रत्नागिरीतलेच आहे.
Ratnagiri.
Yes, okay, आपली सर्व टीम आहे संपूर्ण.
हा आहे लिंगाचा डोंगर. इथे थांबा ती.
कुठे अजून पुढे?
हा, इथे पाठीमागे ते मोर. मित्रांनो, आपण टॉपला आलो आणि थोडंसं पुढे चालत आल्याच्या नंतर साईडला इथे एक मूर्ती आहेत. तर आपण चाललो आता मूर्त्या पाहण्यासाठी. आम्ही शूज खाली काढलेत आणि आता इथून वरती चढून तुम्हाला मूर्त्या पाहायला आपल्याला तुम्हाला दाखवतो. तर इथे आतमध्ये आलो. तर इथे आतमध्ये आल्याच्या नंतर ह्या इथे दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, ह्या मूर्त्या आहेत इथे. तर आपण इथे आता आतमध्ये आलोय आणि या साईडला आतमध्ये मूर्ती आहेत. खूप छान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर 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 हर! आपण आता टॉप ऑफ the लिंगाचा डोंगरला आहोत. आम्ही वरती पोहोचलोय आणि आता आपण चाललोय खाली. आता डाऊन करणार आहोत आणि नंतर मग आपला जो लंच वगैरे आहे तर तो आपण खाली करणार आहोत. तर जाऊया आपण सौरभ सोबत खाली.
चलो.
तर मित्रांनो, आता आपण इथून खाली डाऊन करतोय आणि पूर्णपणे घसरडीचा हा भाग आहे. तो जाऊयात आपण खाली. खूप वरती छान व्ह्यू मिळाला, फोटो देखील काढायला मिळाले. एक मन प्रसन्न झालं. आणि तुम्ही आता बघू शकता पाठीमागे सुद्धा जो वेदर आहे ते पूर्णपणे क्लिअर होत चाललेला आहे. हा पूर्णपणे उतार आहे, घसरडीचा भाग आहे. आम्ही याच मार्गाने मगाशी वरती आलो. ओ my God, आता पूर्ण आपल्याला जायचं आहे या ठिकाणी. तर आपण मगाशी थांबलो होतो, तर त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. थोडेसे खाली आलेत माणसं आणि यार ते घसरगुंडी करत करत खाली येत आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. हे बघा, आमची घसरगुंडी चालू आहे.
अरे, रेनकोट खराब करणार.
अगो,
हे घ्या तिघांनी.
खूप छान. काय करते ते करते. फायनली पोहोचली खाली सावकाश.
बिचारा रेनकोट फट गया.
काय फाटलं रे?
सीधो घरे, सीधो घरे.
आपण वरती आलो आणि आमच्याकडे थोडंसं पाणी संपलं होतं, तर आम्ही आता पाणी भरतो इथे.
घरे कोण रेड आहे ग?
हा इथे छोटासा झरा आहे, वरून पाणी येत आहे आणि आम्ही आता इथे पाणी भरतोय.
आणि आम्ही पाणी भरणारी माणसं. अजून कोणाची बॉटल आहे तर द्या.
आमची रितिका पाणी भरते. दिव्या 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 ते इथे बॉटल दे.
त्याला ए ए
ओके, छान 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 छान.
जनसेवा.
जनसेवा हीच ईश्वर सेवा.
सर्वांनी 500 रुपये जीपे करा नंतर मला.
ओके, करूया थांब थोड्या वेळाने.
तुम्हाला जीवनदान जीवनदान दिलंय, जीवनदान.
हे नंतर स्कॅनर द्या हिला, हे हिला स्कॅनर द्या नंतर.
ही टाकणार आहे.
स्कॅनर देऊ
हा,
सगळ्यांना जीवनदान दिलंय मी.
सर्वांनी हिला स्कॅनर द्या, ते आपल्याला पैसे पाठवणार आहे.
सर्वांनी मला नाही, तुम्ही घ्या.
आमच्या इथे पाणी भरायचं काम चालू आहे.
जीवनी जल जल परो हे ऑस्कर जाओ क्या.
आपण आता वरनं खाली उतरतोय आणि आपल्याला खाली मगाशी आपला थोडा वॉटरफॉलचा जो स्पॉट आहे तो आपल्याला बघायला मिळाला नव्हता, परंतु आत्ता वेदर क्लिअर झालं आहे आणि तुम्हाला आत्ता मी व्ह्यू दाखवतो, तो बघा. आपण मगाशी इथे खाली होतो आणि हा आहे समोर मार्लेश्वर. हो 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 हो, काय व्ह्यू दिसतोय. आपण थोडंसं अजून खाली जाऊया आणि तुम्हाला प्रॉपर मार्लेश्वरचा व्ह्यू दाखवतो, ज्या ठिकाणी मंदिर, पार्किंग ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणावरून पाहायला मिळतील. तर हे बघू शकता, हे साईडला समोर इथं पार्किंग आहे आणि इथून आपण वरती येतो मार्लेश्वरला. आणि इथे आल्याच्या नंतर हा आहे मार्लेश्वर. इथे श्री क्षेत्र मार्लेश्वर आहे, स्वयंभू देवस्थान. आणि याच्याच समोर आपल्याला इथे पाहायला मिळतोय हा वॉटरफॉल, ज्याला म्हणतात धारेश्वरचा धबधबा, धारेश्वर वॉटरफॉल. खूप भारी. मगाशी हा पूर्णपणे धोक्यामध्ये गेला होता, पण आपल्याला आता हा पूर्ण व्ह्यू आपल्याला पाहायला मिळालेला आहे. खूप छान. पावसाचे ढग येण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि आता पूर्णपणे आता हा परत धोक्यामध्ये गेलेला आहे. हा इथे समोर आहे मार्लेश्वर, पुन्हा धुका आला आता. मगाशी आपल्याला वरून तो ह्या साईडचा स्पॉट आपल्याला चांगला पाहायला मिळाला, परंतु आत्ता संपूर्ण धुका आलेला आहे आणि आता पाऊस येतोय.
आपल्याला जो स्पॉट बघायचा होता त्याचं आपल्याला दर्शन मिळालंय आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही देखील तो स्पॉट बघितलेला असेल आणि आहे देखील. आता आपण खाली चाललोय आणि आपण जेवण करणार आहोत. आपण खाली पोहोचलोय बेसला. या ठिकाणी समोर आपल्याला इकडे वॉटरफॉल आहे, मागे खाली मार्लेश्वर आहे आणि याच ठिकाणी आता आम्ही जेवणाचा आनंद घेतोय. तर बरं आहेत, आता जेवतायत. सौरभ भाई आहे, मटकीची उसळ आहे, चपाती आहे,
एक नंबर.
एक नंबर. अभि दादा ओके ना? ओके. साईराज आहे या साईडला. फोटो सेक्शन चालू आहे इकडे. लिंबू आहे बघ तिच्यात. ओके, इकडे आमची मैफिल बसलेली आहे, एकदम भारी आहे. आमच्याकडे इकडे मेनू वेगळा आहे. ओके, खतरनाक. हे भाजी कशी आहे? उसळ छान आहे ना? ओके. इकडे बाकीचे फोटो सेक्शन चालू आहे. हे दोघे जण वरती बसले त्या साईडला. एक निसर्गाच्या सानिध्यामध्ये आमच्याकडे आता हे सर्व दमलेले माणसं आहेत. आता इथे ह्या ठिकाणी निसर्गाच्या कुशीमध्ये जेवणाचा आनंद घेत आहेत. समोरच वॉटरफॉल आहे, तर तुम्ही देखील या आमच्यासोबत या जेवणाचा आनंद घेण्यासाठी. तर मित्रांनो, आपण आता ह्या लिंगाच्या डोंगराला ज्या ट्रेकला गेलो होतो तर त्या ट्रेकवरनं आपण खालचा जो बेस विलेज आहे भगतवाडी, तर त्या ठिकाणी पोहोचलो. पाठीमागे गाडी आहे आणि याच रस्त्याच्या बाजूला इथे घर आहे. तर या ठिकाणी आम्ही आमची नाश्त्याची वगैरे सकाळी व्यवस्था केली होती. आता आम्ही इथे फ्रेशअप वगैरे होणार आहोत. त्या साईडला बोरवेलवरती आमचं हातपाय धुण्याचं काम चालू आहे आणि आता इथे आम्ही कपडे वगैरे सर्व चेंज करून आम्ही लगेच निघणार आहोत आमच्या पुढच्या प्रवासाला. नेक्स्ट डेस्टिनेशन असेल आमचं निवळी आस्वाद वडापाव.